एवढ्या एवढी जमीन ही देवराईच्या अंतर्गत आहे, एक हजार दोनशे चार हेक्टर. म्हणजे साधारण ती किती गुंठे होते? एक लाख एकोणीस हजार अठ्ठेचाळीस एवढी गुंठे होते. आणि आता गुंठे गुंठ्याचा जर भाव विक्रीचा जर म्हटला तर पन्नास हजार जर समजा पकडला तर एकूण त्या जमिनीची रक्कम किती होते? साधारण साडेपाचशे कोटी रुपये. आज आपल्याला जेव्हा आम्ही मंदिर महासंघाच्या माध्यमातून विविध गावामध्ये जायला सुरुवात केली तेव्हा आम्हाला अनेक मंदिरं भेटली आणि त्यांनी सांगितलं की अहो काय झालं की काही वर्षांपूर्वी जे सात बारा देवस्थानच्या नावावर होते ते आज कोणाच्या नावावर झाले? शासनाच्या नावावर झालेले आहे. जवळपास साठ ते सत्तर टक्के जमीन ज्या जमिनी आहेत त्या कोणाच्या नावावर झालेल्या आहेत? महाराष्ट्र शासनाच्या. म्हणजे किती? साडेपाचशे कोटी जर आपण म्हटलं तर ते सत्तर कोटी जरी म्हटलं तरी साडेतीनशे कोटी हा जो जी मालमत्ता आहे ती सरकारच्या आपण ताब्यात देणार आहोत का? मला सांगा, आज सरकारचं कुठलंही महामंडळ आहे ना, त्याचा अविभाज्य घटक आहे. आणि म्हणूनच या मंदिरांच्या रक्षणासाठी प्राणपणाने आपल्याला प्रयत्न करणं, त्यांच्यासाठी लढणं हे महत्वाचं आहे. आपला जर आपण इतिहास बघितला, सनातन धर्माचा इतिहास किंवा एकंदर भारताचा इतिहास जर आपण बघितला तर आज आमच्या या देशावरती किंवा भारतीय संस्कृतीवरती, हिंदू संस्कृतीवरती अनेक परकीय आक्रमकांनी आक्रमण केलेली आहे. आणि एवढी आक्रमण होऊनही आज आमचा देश हिंदुस्थान म्हणून टिकून आहे, तो केवळ या मंदिरामुळेच टिकून आहे. आता हिंदू हिंदूंच्या मंदिरांचं हे महत्व लक्षात घेता आक्रमकांनी पहिलं काय केलं की जर आम्हाला भारत जिंकायचा असेल, जर या हिंदूंना गुलाम म्हणून या देशामध्ये आमचं गुलाम म्हणून ठेवायचं असेल तर काय केलं पाहिजे? त्यांनी एक ओळखलं होतं की हिंदू समाज किंवा हिंदू व्यक्ती ही मंदिराशी जोडलेली आहे, तर त्याची ती नाळ कुठेतरी तोडायला हवी. आणि म्हणून त्यांनी काय केलं, जे मुस्लिम आक्रमक आपण त्यांचा इतिहास पाहतो, मोहम्मद बिन कासिम असेल इसवी सन सातशे दहा सालापासून, त्याच्यानंतर खिलजी असेल, तुघलक असेल, बाबर असतील, और बाबर असेल, औरंगजेब असेल, हे सगळे जे मुस्लिम आक्रमक आहेत त्यांनी काय केलं की आमची मंदिरं तोडण्याचा, त्यांचा विध्वंस करण्याचा आणि देवतांच्या मूर्ती तोडण्याचा चंगच बांधला होता.
म्हणजे जर हिंदूंची श्रद्धा जर कुठेतरी तोडली गेली तर आपण या हिंदू समाजाला गुलाम बनवू शकतो, अशा पद्धतीने मानसिकता त्यांनी ठेवून हे अघोरी कार्य केलेलं आहे, घृणास्पद कार्य हे केलेलं आहे. त्याच्यानंतर जे इंग्रज आले त्या इंग्रजांनी काय केलं तर जवळपास अठराशे सतरा मध्ये त्यांनी मद्रास रेग्युलेशन सात नावाचा एक ऍक्ट केला आणि या अन्वये त्यांनी काय केलं की देशातली जी विविध मंदिरं, मोठी मंदिरं आहेत, म्हणजे मदुराईचं असेल, मीनाक्षीचं असेल टेम्पल, मीनाक्षी मंदिर असेल, तिरुपती बालाजीचं मंदिर असेल, त्यावेळेला त्यांनी ती आपल्या कह्यात घेतली. यात्रेकरूंवर कर लावले. मंदिरांचा जो पैसा होता तो धार्मिक कार्यासाठी न वापरता त्यांनी कुठे वळवला? सैन्य सैन्यासाठी वळवला, स्वतःच्या प्रशासकीय कार्यासाठी वळवला. मंदिरांना जे दान दिलं जात होतं, जो पैसा दिला जात होता, ते सोनं, नाणं, दागिने हे जे अर्पण केलं जात होतं त्याच्यावरती त्यांनी टॅक्स लावला. अनेक धार्मिक प्रथांवरती त्यांनी बंधनं आणली. इथे काय दिसतंय की हिंदू धर्मियांसाठी मात्र वेगळे कायदे आहेत आणि अन्य धर्मियांसाठी वेगळे कायदे आहेत, बरोबर ना? मी म्हणतोय त्याला आपण सहमत आहात ना? म्हणजे अशा पद्धतीने साडेचार लाख मंदिरांचं सरकारीकरण झालं आणि अब्जावधी रुपये सरकारी तिजोरीत भरणा होत आहे. हा जर इतिहास जर बघितला आपण तर आज काय आपल्याला आपल्यासमोर एक काय कर्तव्य भगवंताने ठेवलेलं आहे की जर आपली पुढची पिढी जर हिंदू म्हणून टिकून राहायला हवी असेल, या देशामध्ये आमची हिंदू संस्कृती, हिंदू धर्म जर टिकून राहायला हवा असेल तर आम्हाला मंदिरांचं रक्षण हे प्राणपणाने करणं गरजेचं आहे. हर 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 हर. मंदिरांच्या माध्यमातूनच आपला हिंदू धर्म टिकून आहे, आपल्या प्रथा परंपरा टिकून आहेत. आपल्या मुलांना आपण मंदिरामध्ये घेऊन जातो, त्यांना चांगलं वळण लावण्याचा प्रयत्न करतो. पण दुर्दैवाने आज असं झालेलं आहे की ज्या मंदिरांचं सरकारीकरण झालेलं आहे तिथल्या प्रथा परंपरांना कुठेतरी छेद देण्याचा प्रयत्न हा तिथल्या सरकारी जे अधिकारी असतील किंवा जी काही समिती सरकारने नेमलेली आहे त्या मंडळींकडनं होतोय. एकच उदाहरण आपण बघूया एका देवळाचं, आणि मग त्याच्यावरून तुम्हाला कळेल की अन्य ज्या जी साडेचार लाख मंदिरं जी सरकारीकरण त्यांचं झालेलं आहे त्याच्यामध्ये काय अवस्था असेल. मी तुम्हाला सांगणार आहे शनी शिंगणापूरच्या मंदिराचं उदाहरण.
आता याच्यामध्ये आपण आपण जे वाढदिवस साजरे करतो ना, ते कसे साजरे करतो? औक्षण करून करतो ना. हल्ली केक कापण्याची प्रथा आलेली आहे, पण ती काय आपली प्रथा नव्हे, पाश्चात्य प्रथा आहे. दुर्दैवाने या शनी शिंगणापूरच्या मंदिरामध्ये ते जे पुजारी होते त्यांनी शनी जयंती कशी साजरी करत होते, तर शनिदेवासमोर केक आणायचे, मेणबत्त्या लावून ते फुंकायचे, कापायचे. अशा रीतीने केक कापून शनिदेवाची जयंती, शनिदेवाचा जो उत्सव आहे, जन्मोत्सव आहे, तो साजरा केला जायचा. बांधवांनो, योग्य आहे काय? महाराष्ट्र मंदिर महासंघाने पुढाकार घेतला. ज्या वेळेला ही गोष्ट लक्षात आली तेव्हा आम्ही त्या व्यवस्थापकांची भेट घेतली, तिथल्या तिथल्या सरकारी अधिकाऱ्यांची भेट घेतली, पुजाऱ्यांची भेट घेतली आणि त्यांना हिंदू धर्मामध्ये काय प्रथा आहेत ते समजावून सांगितल्या, एक निवेदन दिलं आणि त्याचा परिणाम असा झाला की ती प्रथा आता त्यांनी बंद केलेली आहे. अजून एक तुम्हाला सांगण्याचा इथे प्रयत्न करतो की आता प्रत्येक मंदिरामध्ये घंटा तर असतेच. भोगवटदार वर्ग क्रमांक दोनच्या जमिनी आहेत त्या काय करा, इनाम जमिनी ज्या देवस्थानला दिलेल्या आहेत देवस्थानच्या खर्चासाठी, त्या वर्ग क्रमांक एक मध्ये करूया. वर्ग क्रमांक एक मध्ये केल्यानंतर काय होतं, विक्री करता येते. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्यांची बैठक झाली, लक्षात आलं बांधवांनो. आणि त्याच्यानंतर दिव्य मराठी म्हणून एक वर्तमानपत्र आहे, त्याची बातमी आली चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. काय होती बातमी की वर्ग दोनच्या छप्पन्न हजार हेक्टर इनाम भूमीवरील बांधकाम आणि विक्री यांचा मार्ग मोकळा झाला आहे. थोडक्यात काय, अधिक भ्रष्टाचाराला अधिकृत मान्यता देण्याचा प्रकार आहे होता ना बांधवांना. जेव्हा आपल्या लक्षात आलं त्यावेळेला महाराष्ट्र मंदिर महासंघाचे, म्हणजे आता मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनीलजी घनवट असतील, तिथले आपले अधिवक्ता आहेत, त्यांनी तातडीने हालचाली केल्या. नागपूरमध्ये आपण पत्रकार परिषद घेतली आणि ह्या जी आर ला आपण विरोध केला. हा जी आर तयार होता, पण ज्यावेळेला आपण विरोध केला आणि आंदोलन झाली, निवेदनं दिली, त्यावेळेला हा जी आर आता त्यांनी थांबवलेला आहे. म्हणजे छप्पन्न हजार एकरची जमीन आज काय झालं असतं, सगळं त्यांच्या घशात गेली असती की नाही. अरे मग देवस्थाननी करायचं काय मला सांगा. या हा जी आर काढताना त्यांनी काय केलं असावं, वक्फ बोर्डच्या जमिनीनं मात्र त्यांनी वगळलं. म्हणजे बघा राज्यकर्त्यांची काय मानसिकता असते बघा. म्हणजे तुम्ही मुसलमानांच्या वास्तूंना हात नाही लावणार, जमिनींना हात नाही लावणार, ख्रिश्चनांच्या जमिनींना हात नाही लावणार, आणि हात लावणार तुम्ही कोणाच्या, देवस्थानच्या. आपण गप्प बसणार का बांधवांनो? निश्चितपणे याचा विरोध केला पाहिजे. आपण केला आणि निश्चितपणे त्याचा आपल्याला परिणाम पण आपल्याला मिळालेला आहे.
पडते. तर ही सगळी हिंदूंना प्रेरणा देण्याचं जे सामर्थ्य आहे ना, याचं मुख्य चैतन्याचं जे स्रोत आहे ते मंदिर आहे. आज जी काही हिंदूमध्ये आपल्याला उणीवा दिसतात, ह्या सगळ्या उणीवा दूर करण्याचं जे मुख्य दायित्व आहे ना, हे आपल्या मंदिरांकडे आहे. पण याची आपल्याला जाणीव नाही. कसं ते असं होऊ शकतं? अशा प्रकारे ही मंदिरांची कशी काय जबाबदारी, मंदिरामुळे कसं काय ही परिस्थिती निर्माण होऊ शकते?
तर लक्षात घेतलं पाहिजे की हे जे चैतन्याचा स्रोत आपण म्हणतो, जी ईश्वराची शक्ती आहे चैतन्य, ही शक्ती सर्वदूर पोहोचवण्यासाठी, समाजामध्ये पोहोचवण्याचं जे माध्यम आहे ते म्हणजे मंदिर आहे. ईश्वर सर्वत्र आहे, पण ईश्वराची किती शक्ती आहे ती इतकी प्रचंड सामर्थ्यवान आहे की ती शक्ती एकदम एखादी व्यक्ती किंवा समाज किंवा मानव अशा प्रकारे ग्रहण नाही करू शकत. आपल्याला कल्पना आहे प्रत्येक गोष्टीसाठी एक माध्यम असतं. जसं भाग आहे ईश्वर आणि सर्वसामान्य जो समाज आहे, या समाजाचा जो मध्यस्थ आहे की ईश्वराची ही शक्ती समाजापर्यंत, समाजाला जेवढी ग्रहण करणं शक्य आहे त्या प्रमाणात पाठवण्याचं जे कार्य आहे ते मंदिरं करतात. मंदिर हे त्या माध्यम ईश्वराचं एक माध्यम आहे. आपल्या भक्तांवरती जी काही कृपा करायची, जे काही गोष्टी द्यायच्या, त्यासाठी हा अशा प्रकारे मंदिराच्या माध्यमातून ईश्वराचं चैतन्य आपला समाज, आपले भक्त ग्रहण करू शकतात. आणि हे सगळं आमच्या ऋषीमुनींना माहिती होतं. म्हणून आमच्याकडे मंदिरांची निर्मिती, मूर्तीपूजा हे जे शास्त्र आमच्याकडे ऋषीमुनींनी निर्माण केलं, याच्या पाठीमागे मूळ कारण हाच भाग. तर आता हे जे चैतन्य जे मंदिराच्या माध्यमातून आज समाजापर्यंत जायला पाहिजे जातं, हे टिकवून ठेवण्यासाठी महत्वाच्या गोष्टी काय आहेत? तर मंदिराचं पावित्र्य आणि मंदिरातली सात्विकता. जेवढ्या प्रमाणात तुम्ही तुमच्या मंदिरामध्ये ती पावित्र्य आणि सात्विकता टिकवून ठेवाल तेवढ्या प्रमाणामध्ये हे चैतन्याचं प्रक्षेपण होत असतं. एका दृष्टीने आपण असं म्हणू शकतो की जसं धर्माचरणी समाज, स्वाभिमानी समाज, धर्मशिक्षित समाज, जेवढा समाजा मंदिरामध्ये जास्त प्रमाणात येईल तेवढ्या प्रमाणात मंदिराचं चैतन्यही वाढतं. म्हणजे ह्या दोन्ही एकमेकावरती अवलंबून अशा प्रकारच्या घटना आहेत. पण दुर्दैवानं पाहिलं तर आमचा हिंदू समाज आमचा हा धर्मशिक्षित नाहीये. त्यामुळे
समितीमार्फत आज मंडणगड तालुक्यात आपण जो कार्यक्रम राबवत आहात त्याचं उद्दिष्ट काय?
आज आपण हिंदू जनजागृती समिती आणि मंदिर महासंघ, महाराष्ट्र मंदिर महासंघ या दोन्ही मिळून आपण आज एक मंदिर विश्वस्तांचं एक अधिवेशन या ठिकाणी आपण घेतोय. साधारण दोन हजार आठमध्ये आपण पहिल्या प्रथम मंदिर महासंघाची स्थापना आपण जळगाव येथे या ठिकाणी समितीच्या माध्यमातून आपण केली. की मंदिरामध्ये एक मंदिरांचं संघटन व्हावं. आज समाजातल्या विविध घटकांचं संघटन आहे, परंतु मंदिरांचं संघटन नसल्यामुळे आज मंदिरांना ज्या विविध समस्या आहेत या समस्यावरती काही उपाययोजना निघत नाही आहेत. तर ह्या सगळ्या उपाययोजना निघाव्यात. त्यानंतर मंदिरांचं जे काय पावित्र्य आहे, मंदिरांचं जे महत्त्व आहे हे समाजापर्यंत योग्य पद्धतीनं पोचावं, समाज हा मंदिराभिमुख व्हावा या उद्देशानं आम्ही हे अधिवेशन घेतो आहोत.
या अधिवेशनानंतर गावोगावी आपण कशा प्रकारे पोहोचणार आहात?
आणि या अधिवेशनानंतर आम्ही सगळ्या मंदिर विश्वस्तांना आपण या ठिकाणी जे आवाहन केलं आहे की प्रत्येक मंदिराच्या माध्यमातून आपण धर्मशिक्षण वर्ग गावागावामध्ये सुरू करूया, कारण आपला जो हिंदू समाज आहे हा आज धर्मापासून वंचित राहिलेला आहे. तर या दृष्टीनं समाज मंदिराच्या माध्यमातून समाजाला धर्मशिक्षण मिळावं यासाठी आम्ही मंदिर गावागावात मंदिरांना भेटी देऊ, त्या ठिकाणी धर्मशिक्षण वर्ग कसे सुरू होतील किंवा मंदिरामध्ये धर्मशिक्षणाचे विविध उपक्रम कसे सुरू होतील या दृष्टीनं प्रयत्न करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी.